हे पहा, मी बाही कशी जोडायची हे सांगितलं आहे. बॅकनेक कसा जोडायचा हे पण सांगितलं आहे. बॅकनेकला मी चौकोन गळा बनवला आहे. बाही मी रेडी करून घेतली आहे. आता मी हा फ्रंट भाग ब्लाऊजचा कसा स्टिच करायचा हे सांगणार आहे. हे पहा, हा ब्लाऊजचा फ्रंट भाग आहे. हे अस्तर आणि हा बॅकचा भाग. जसे बॅकचा भाग असतो तसेच अस्तर हे मी त्याला स्टिच करून घेतले आहे. हे पहा, स्टिच करून घेतले आहे म्हणजे अगदी जोडून घेतले आहे हे अशी टिप मारून, आणि कटोरीला देखील अशी टिप मारून जोडून घेतले आहे. आता कटोरी कशी अटॅच करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, एक एक बाज भाग बाजूला ठेवला. आता ह्या दुसऱ्या भागाला मी कटोरी कशी अटॅच करायची हे सांगणार. कटोरी कधी पण ब्लाऊजचा हा भाग जो असतो हा कॅमेरा व्यवस्थित सेट कर, खाली ठेवायचा आणि कटोरी वरून जोडायची आणि दुसऱ्या बाजूला कटोरी खालच्या बाजूने जोडायची, हे मी सांगणार आहे. हे पहा, मी आधी ही कटोरी जोडते. कटोरी कशी जोडायची हे मी तुम्हाला सांगणार. हे पहा, हे कटोरी मी जोडत आहे. पूर्ण अशी राऊंड शेपमध्ये कटोरी जोडायची. संपूर्ण कटोरी पुरली, कोणतंही कापड वडून ताणून जोडायचं नाही. हे पहा, हे कटोरी अशी जोडायची, वरून त्याला दाबटीप मारायची कटोरीला, म्हणजे कटोरी व्यवस्थित अटॅच होते. हे पहा, दाबटीप मारली आणि गळ्याचे जे धागे बाहेर आलेले असतात ते कट करून काढायचे. अशा प्रकारे कटोरी जोडायची. आता टक्स आखून घ्यायचा. हे पहा, हे कटोरीच्या भागाला टक्स आखून घ्यायचा. हा टक्स आखून घेत आहे. दीड इंच किंवा सव्वा इंच, जशी चेस्ट असेल तसे टक्स आखून घ्यायचा. मी सव्वा इंचचा आखणार आहे आणि त्याची उंची अडीच इंच ठेवणार आहे. दोन इंच, दीड इंच, अडीच इंच म्हणजे हाईटनुसार ठेवली जाते. शक्यतो सव्वा दोन इंच किंवा अडीच इंचच ठेवायची. मी अडीच इंच ठेवली. आता मी हा टक्स मारून घेत आहे. हे पहा, मी टक्स मारून घेतला. टक्स मारल्यानंतर एक्स्ट्राचे जे फॅब्रिक असतं आतलं ते अर्धा इंचाचं अंतर ठेवून कट करून काढायचं आणि ही माझी कटोरी जोडून अगदी रेडी झाली. आता पहिली कटोरी जोडल्यानंतर दुसरी कटोरी तुम्ही म्हणसाल इकडून जोडायची, मग हे कापड वरती धरलं जातं, परंतु तसं नाही. कटोरी इकडून जोडायला सुरुवात करायची खालच्या बाजूने, म्हणजे एक वरच्या गळ्याच्या बाजूने जोडायला आणि एक खाली ब्रेशल पट्टीची जी बाजू असते खालच्या बाजूची तिकडच्या साईडनं जोडायला सुरुवात करायची, म्हणजे कटोरी व्यवस्थित पुरते. हे पहा, काप कोणतंही कापड कमी जास्त झालं नाही. आणि ती टिप कट न करता धागा आहे असं लगेच उलटं करून टिप मारायची.
दाबटीप असते कटोरीला, शक्यतो कोणीही दाबटीप मारत नाही पण मी मारते, म्हणजे कटोरी व्यवस्थित बसते, अटॅच होऊन जाते. आता याला पण टक्स मारून घेणार आहे. दुसरी देखील कटोरी माझी व्यवस्थित जोडून झाली आहे. खूप छान पप आणि खूप छान असा गळा आणि खूप छान असा याच्या. आता याला मी ब्रेशल पट्टी जोडून घेणार आहे खालच्या बाजूनी. ब्रेशल पट्टी जोडण्यासाठी या दोन अस्तरच्या आणि दोन ब्लाऊजच्या पीसच्या पट्ट्या घेतल्या आहेत. आता प्रथम या साईडला मी ब्रेशल पट्टी जोडून दाखवणार आहे तुम्हाला. आणि अशी अशीच दुसऱ्या बाजून देखील पुन्हा जोडायची. हे पहा, एक वरच्या बाजूनी एक आतल्या बाजूनी, एक वरच्या बाजूने आणि एक आतल्या बाजूने. आणि मधलं कापड यामध्ये येते का पाहायचं, नाही तर कापड मधलं जायचं बाजूला आणि ब्रेशल पट्टी व्हायची जोडून. तसं होऊ नये म्हणून व्यवस्थित तीन आपले कापड यात आहेत का बघायचे, तीन पदर आहेत का, आणि टीप मारून घ्यायची. हे टीप मारून झाल्यानंतर हे कापड आहे ती ही ही पट्टी बघा कापडची, ही अस्तरची, आणि हे जे आपलं एक्स्ट्राच कापड असं गोल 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 करायचं आणि गोल यामध्ये असा लावून हे कापड एक वर आणि एक खाली आणि गोल केलेलं कापड मध्ये, तुम्हाला समजलं असेल. अशी टीप मारायची. या दोन्ही कापडाला फक्त टीप मारायची. तिसरे कापड म्हणजे गोल केलेला रोल यामध्ये येऊन द्यायचा नाही. आता हे टीप मारून झाल्यानंतर हे पहा, असं यातून हे रोल आहे तो बाजूला काढून घ्यायचा. हा मी बाजूला काढून घेतला. आणि आता ह्या कमरेला जी टिप प्रेशर पट्टी आलेली आहे त्याला दाबटीप मारून घ्यायची. ही दाबटीप मारल्यानंतर प्रेशर पट्टी आणि ती अस्तरची पट्टी व्यवस्थित राहते, गोळा होत नाही, म्हणजे त्याचा गुंडळा होत नाही. हे पहा, मी दाबटीप मारून घेतली, दाबटीप मारून घेतली. एक्स्ट्राचे फॅब्रिक जे असते ते कट करून काढायचे. असे छानपैकी दोरे वगैरे एक्स्ट्रा असतात ना ते कट करून काढायचे. हे पहा, खूप छान अशी प्रेशर पट्टी मी अटॅच केली. अशी दुसरी पट्टी देखील मी तुम्हाला अटॅच करून दाखवणार आहे. मी दुसरा भाग देखील रेडी करून घेतला. म्हणजे मी प्रेशर पट्टी दाखवणार होते, पण पहिली प्रेशर पट्टी दाखवली तशी दुसरी पण जोडायची होती म्हणल्यावर मी ते दाखवलं नाही, कारण व्हिडिओसुद्धा खूप मोठा होईल. आता याला गळा आणि हुक पट्टी आणि हुक लुक पट्टी हे बनवणार आहे मी. हुक लुक पट्टीसाठी हे पहा, उजवी बाजूला हुक पट्टी येते आणि इकडच्या बाजूला हुक लुक पट्टी येते, म्हणजे हुक पट्टी आणि हुक लुक पट्टी अशा दोन पट्ट्या. त्यासाठी असं अस्तरचं कापड घेणार. अस्तर साडीच्या पीस म्हणजे आलेला त्याच्या कलरचं होतं, त्याच्यामुळे हे मॅच होत आहे. हे पहा, हुक लुक पट्टी आतून वर असते. ही हुक लुक पट्टी मी दाखवत आहे प्रथम. पहिल्यांदा अशी पूर्ण टिप मारून घ्यायची आणि असं हे कापड अर्धा इंच आत जातं आणि याच्यावर असं अर्धा इंच आतल्या बाजूला, अर्धा इंच वरच्या बाजूला अशी हुकलुक पट्टी तयार करायची. आता हुकलुक पट्टी तयार करताना प्रथम काय करायचं, याला तुम्हाला जिथं जिथं हुक अडकवायचं बनवायचं आहे, म्हणजे एक खाली आणि एक वर, आणि त्यांच्यामध्ये दोन्हीच्या एक आणि इकडून असे सेम आकाराच्या लोक हो खून करून घ्यायच्या आणि त्याच्यावर असे त्रिकोण त्रिकोण तयार करायचे, म्हणजे ट्रायंगल. हे पहा, तुम्हाला दिसत असेल असं ट्रायंगलच्या आकाराचं. झूम करते थोडंसं, झूम होत नाही. असं हुकपट्टी तयार करायची. हुकलुक पट्टी रेडी झाली आहे. आता हुकपट्टी रेडी करायची आहे. हुकपट्टी ही वरून आतल्या बाजूला असते आणि हुकपट्टी बसवायला अगदी सोपी असते. त्याला फक्त तीन टिपाच असतात. हे पहा, एक अशी अर्धा इंचाचा स्पेस सोडून किंवा अर्धा इंचाला एखादा दुसरा दोरी कमी ठेवला तरी चालेल, अशी एक टिप मारून घ्यायची आणि संपूर्ण टिप मारून घ्यायची. हे पहा, मी संपूर्ण टिप मारली. नंतर तीच उलटी बाजूला मशीन फिरवून अगदी अशी दाबटीप मारून घ्यायची. याला हुक लुक हुक हुक पट्टीला दाबटीप असते, लुक पट्टीला दाबटीप नसते. हुक पट्टीला दाबटीप असते, लुक पट्टीला लुक पट्टीला बा दाबटीप नसते. आता ही हुक पट्टी जी आहे ती आतल्या साईडला पूर्ण फोल्ड करायची आणि त्याला एक अर्ध्या पावणे पावणे इंचाचं फॅब्रिक आत गेलं माझ्याकडून, पावणे इंच किंवा अर्धा इंच एक इंच तुमचं जे आता हा फॅब्रिक असेल असं हाताला हे केल्यानंतर लागतं, त्याला असे टिप मारून घ्यायची. हे पहा, अगदी कुठं गुढी घडी न येता हो लुकपट हुकपट्टी माझी रेडी झाली. हे मस्तपैकी हुकपट्टी मी बनवून घेतली. हे पहा, खूप छान अशी ही लुकपट्टी आणि ही त्याच्यावर आलेली हुकपट्टी. मी आता गोट घालून घेणार आहे. गोट घालण्यासाठी एक सव्वा एक इंच ते सव्वा इंचाची ही पट्टी आपल्याला काढून घ्यायची. ब्लाऊजच्या पीसची ही पट्टी अस्तरची घ्यायची नाही, कारण साडीचा फ्रंट भाग हा पिन केल्यानंतर जी अस्तरची पट्टी आहे ती बरोबर दिसत नाही. ही पट्टी कधी पण अशी ह्याचीच घ्यायची.
साडीच्याच पीसची घ्यायची. साडीच्या पीसची ही पट्टी घेतली आहे. याला कडनी फोल्ड करून अगदी दोरी दोन रेषेच्या मापात फोल्ड करून आत टिप मारून घ्यायची. टिप मारून घेतल्यानंतर माझा धागा तुटला, माझ्याकडून चुकून बटनवर पाय पडला. हां, हे पहा. आणि ही पट्टी याला अर्धा इंचाचं कापड आत फोल्ड करून अशी टिप मारून घ्यायची. पट्टी या बाजूला मी बसवून घेतली. आता गोट घालून घ्यायचा आणि असाच गोट दुसऱ्या बाजूला देखील घालून घ्यायचा. माझा हा एक बाजूचा गोट आता घालून झाला. प्रथम थोडंसं मशीन मागं पुढं करायची, नाही तर गोटाचं कापड निसटून जाईल. हे पहा, असा मस्त असा मी गोट ब्लाऊजला फ्रंटच्या नेकला स्टिच करून घेतला. फ्रंटचा एक बाजूचा नेक माझा रेडी करून झाला. एक्स्ट्राची पट्टी कट करून काढायची. खूप छान असा ब्लाऊजला गोट घालून घेतला. असा दुसऱ्या बाजूला देखील घालून घ्यायचा. हे पहा, दुसरा गोट देखील मी घालून घ्यायला सुरुवात केली. पट्टी जोडून घेते आहे. पट्टी जोडून घेतल्यानंतर वरून आतल्या ब्लाऊजला बाजूला गोटाची पट्टी फोल्ड करून त्याला व्यवस्थित गोट नेहमी या दोन गोट आणि कापड या दोन्हीच्या मध्ये जी रेष असते यामध्ये घालायचा. म्हणजे ते जे आपला धागा असतो सुईचा कापडचा, आपण मशीनला लावलेला धागा असतो जो आपण ब्लाऊज स्टिच करण्यासाठी घेतला आहे तो दिसत नाही. हे पहा, छान असा मी गोट घालून घेतला. ब्लाऊजचा गोट हा ब्लाऊजची शान असतो, त्यामुळे तो व्यवस्थितच घालायचा, नाहीतर गोट खूप मोठा झाला, अगदी लहान झाला तर काहीच अडचण नाही, पण खूप मोठा झाला तर त्या ब्लाऊजचा हे पहा माझा गोट, कटोरी स्टिचिंग, रेशलपट्टी स्टिचिंग याची फिनिशिंग कशी आली आहे, खूप छान असे फिनिशिंग आले आहे. तुम्हाला देखील असा ब्लाऊजचा फ्रंट भाग शिवायचा असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओ बघून शिवू शकता. तुम्ही टेलर असाल तर किंवा नवीन शिकत असाल तर. हां, हे पहा खूप छान असा कटोरी ब्लाऊजचा फ्रंटची कटिंग मी ती कटिंग करून स्टिचिंग केली आहे. कटिंग मी तुम्हाला नाही दाखवले, परंतु माझा कटिंगचा एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. आणि हा स्टिचिंगचा व्हिडिओ आहे फ्रंट भागचा. तसेच याची बाही देखील कशी मी शिवली आहे हे पण दाखवलं आहे. आणि बॅक नेक चौकोनी गळा काढून स्टिच केला आहे ते पण दाखवलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर भाग एक, भाग दोन आणि हा भाग तीन यामध्ये पहा. अजून तुम्हाला जर माझा ह्या ब्लाऊजची संपूर्ण स्टिचिंग आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you. आता मी तुम्हाला ब्लाऊजचा शोल्डर, बाही आणि फिटिंग हे तीन मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भाग चार म्हणते. हे पहा, एकावरती एक टाकून गळ्याच्या बाजूला गळा घ्यायचा आणि हे आतल्या बाजूला कापड आणि हे वरच्या बाजूला अस्तर असं शोल्डर अटॅच करून घ्यायचं. दोन्ही बाजूचं दोन्ही बाजूचं शोल्डर माझा अटॅच करून झाला आहे. हे पहा, हा बॅकचा आणि हा फ्रंटचा भाग आहे. आता हे शोल्डर अशा प्रकारे झाले. हे पहा, हे जे फिनिशिंग कशी छान आले आहे. जर समजा हे जर असं झालं तर हे ब्लाऊज खाली गळतो, परंतु हे ह्याचा शेप जर असा आला तर तो गळ्याला खूप छान बसतो. आता ही बाही बाही जोडायची आहे. बाही तर कशी जोडायची आहे ते मी तुम्हाला सा ऑलरेडी सांगितलं होतं, अजून एकदा पण अजून एकदा दाखवणार आहे. हे पहा, खोल भाग पुढं आणि उंच भाग पाठीमागं, याचा मध्य काढायचा आणि बाही कधी पण ब्लाऊजची मध्यातून जोडायची. हे पहा, अशी एक बाही मी तुम्हाला पूर्णपणे जोडून दाखवणार आहे. हे पहा, प्रथम इकडच्या बाजूने पूर्ण टीप मुंड्यापर्यंत मारून घ्यायची आणि मुंड्यापर्यंत टीप मारल्यानंतर हे माझा धागा संपला. संपूर्ण या बाजूला इकडे टिप मारून परत रिटर्न तिथून मध्याकडे आपल्याला टिप मारायची. हे पहा, रिटर्न मध्याकडून अशी टिप मारून घ्यायची, मध्यापर्यंत त्याच टिपवरून टिप मारून घ्यायची, म्हणजे टिपही निसटत नाही, कापडही खूप छान बसते आणि ब्लाऊज असा मस्त. आणि इथून परत बॅक नेक बॅकच्या बाजूला मुंड्यापर्यंत टिप मारायची. हे पहा, माझं स्लीवचं स्लीवचं कापड कुठेही कमी पडलं नाही, जे मी थोडंसं अटॅच करून तुम्हाला अगोदर दावलं होतं, त्याला जोडून घेतलेलं होतं. अस्तरच्या बाजूला अस्तरचा भाग आहे तो पुरला होता, परंतु पीसचा भाग थोडा कमी पडलेला, तो मी जोडून दाखवणार. हे पहा, आपल्याला परत रिटर्न अशी टिप मारायची आणि मध्यातून बाजूला. आणि आता ही ही बाही जशी जोडली तशी इकडच्या बाजूला पण जोडायची आणि पूर्ण वरच्या बाजूने अगोदर एक टिप मारायची अशी.
काही काही लेडीज काय करतात, टेलर आतून कापड आहे असं फोल्ड करून सोडून देतात आतून, आणि मग काय होतं त्याचे ते धागे असतात ते लोंबतात, म्हणजे अंगात घातल्यानंतर ते असे वळवळ वळवळ बाहेर येतात. परंतु मी काय करते, हे फोल्ड करते, म्हणजे जशी वरची बाजू आहे जशी खालची बाजू आहे त्याला ऑलरेडी एक टीप मारून घ्यायची आणि एक्स्ट्रा जर धागे निसटलेले असले असे तर कट करून घ्यायचे आणि हे असं सरळ करायचं, म्हणजे आतल्या बाजूला अस्तरची जी बाजू असते त्याला हे पहा आत कसलंच कापड दिसत नाही आपल्याला, कारण ते पूर्ण म्हणजे अटॅच होऊन आत जातं आणि बाहेर नाही. आता टीप मारल्यानंतर मी दाखवणार दिसत नाही. हे पहा असं अशी संपूर्ण टीप मारायची. मी मारली, अगदी चिटकून मारली किंवा थोडं अंतर ठेवून जरी मारली दोन दोरी टेपच्या तरी चालते. हे पहा आतल्या बाजूलाही कापड दिसत नाही आणि बाहेरच्या बाजूला तर अजून टिपा मारायच्या. हे पहा बाहेरच्या बाजूलाही कसलंच दिसत दिसत नाही. आणि ह्याला अजून फिटिंग करायची आहे दीड इंचाची ब्लाऊजला, मग तर दिसणारच नाही. दोन्ही बाजूने स्लीव अटॅच करून झाली, कापडात फोल्ड करून टिपा मारून झालं. आता मी ब्लाऊजला फिटिंग कशी करायची आहे हे दाखवणार आहे. हा माझा मापाचा ब्लाऊज आहे, हा मी स्टिच केलेला ब्लाऊज आहे. कमरेपासून इकडंपर्यंत दोन्ही ब्लाऊज एकमेकाला सेम सारखे जोडत जोडत जायचे, म्हणजे एक्स्ट्रा किती फॅब्रिक आपल्याला राहते ते समजते समजते. हे पहा जास्तचं कापड याला राहिलं नाही तरी एक इंचाचं मापात कापड याला राहिलं आहे, एक ते एक इंच. हा हे का कापड टेपने आपल्याला मोजायचं एक इंच आणि कस्टमरने ब्लाऊजला एक टीप एक्स्ट्राची मारायला लावलेली, म्हणजे हे सव्वा इंच फिटिंग आपल्याला धरायची आहे सव्वा इंचाची. आणि याचं दंड देखील मोजायचा किती भरतो, याचा कस्टमरचा ब्लाऊज दंड सिक्स आहे. मग हे आपल्याला ब्लाऊजवर माप टाकून घ्यायचं फिटिंगसाठी. हा म्हणजे पूर्ण आपला ब्लाऊज रेडी झाला आहे. आता आपल्याला याची फिटिंग करायची आहे. हे पहा एक सहा इंच दंड आहे, मग सहा इंचावर एक खून करून घ्यायची आणि चेस्ट किती आहे, काहीतरी साडेआठ आहे, म्हणजे आठच आहे, पण थोडंसं इकडच्या बाजूला टिप मारायची म्हणजे लुजिंग राहील. आणि तो सव्वा इंच अशी पूर्ण टिप मारून घ्यायची, आखून घ्यायची आखून घ्यायची आणि नंतर आखल्यानंतर मारून घ्यायची. हे पहा आखल्यानंतर टिप मारून घ्यायची.
पहा, संपूर्ण इथपर्यंत टीप मारून घेतली. जसं आपण आखून घेतलं आहे तसं तसंच त्याच्याकडे एक दोन म्हणजे वन मधला हाफ आणि त्याच्यामधला हाफ असा टेपच्या दोन दोऱ्या रेषाचा, म्हणजे आपल्याकडे बाय काही गावाकडे त्याला गहू गहू अंतर म्हणतात, अशी टेप मारून घ्यायची एक अजून आणि ती इथं मुंड्यात एकमेकाला पहिल्या टिपला दुसरी टीप जोडायची. म्हणजे समजा बाहीत जर एका टीप उसवली किंवा पोटात एका टीप उसवली तर राहिलेली बाहीत उसवायची नसली तर उसवत जाते असं होतं. म्हणून इथपर्यंत दोन्ही एकावे घ्यायच्या आणि नंतरच्या ज्या टिप आहेत त्या अगदी अशा सरळ मारून घ्यायच्या. अशा प्रकारे दुसऱ्या बाजूला देखील फिटिंग आखून घ्यायची. दुसऱ्या बाजूला देखील माझे फिटिंग तयार करून झाले आहे. कडेला कुठे धागे राहिले असले तर कट करून काढायचे आणि ब्लाऊज हा माझा आता रेडी झाला आहे एकदम पूर्ण. याची बाही कशी करायची, स्टिच, बॅकनेक कसा स्टिच करायचा हे संपूर्ण मी दाखवलं आहे. हे पहा, आता मी फिटिंग, स्लीव, शोल्डर अटॅच करून दाखवले आहे. खूप छान अशी फिनिशिंग ब्लाऊजची आली आहे. खूप छान अशी कटोरी पण याची आली आहे. आता याला जे हुक्स बसवायचे आहेत ते हुक्स तुम्ही माझ्या व्हिडिओजमध्ये सगळ्यात पहिला माझा व्हिडिओज आहे तो ब्लाऊजला हुक कशी अटॅच करायची यावरती आहे, ते पाहून तुम्ही बसवू शकता. हे पहा, खूप छान असा माझा ब्लाऊज अगदी मस्त असा रेडी झाला आहे. खूप छान असा माझा ब्लाऊज रेडी झाला आहे, पाहू शकता तुम्ही.